आपण बघत आहात A K P news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. A K P news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी शहरासह तालुक्यात शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी पावसाने दुपारपासूनच संततधार लावली. या पावसामुळे शहरातील खालच्या पेठ येथील रहिवाशांच्या घरात थेट पावसाचे पाणी घुसल्यामुळे येथील नागरिकांचे चांगलेच हाल झाल्याचे पाहावयास मिळाले. शहरातील रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रीटचे काम झाले, मात्र दोन्ही बाजूला गटारीच केल्या नसल्याने गेल्या सहा महिन्यां तासापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले. तर रात्रभर घरातील शिरलेल्या पाण्यातच उपासपोटी राहून जागरण करण्याची वेळ शेकडो कुटुंबियावर आल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आला. गेल्या आठवड्याभरापासून पावसाने विश्रांती घेतली होती. यामुळे तापमान वाढ होऊन मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत होता. तर अचानक आठवड्यापासून पाऊस थांबल्याने शेतकऱ्यांनीही चिंता व्यक्त केली होती, कारण काही ठिकाणी नुकत्याच भाताच्या आवण्या आवरल्या असल्याने या भात पिकांना पाण्याची आवश्यकता होती. पुन्हा पावसाचे आगमन झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तर पावसामुळे हवेत गारवा पसरल्याने उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. मात्र अचानक झालेल्या या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. शहरातील जुन्या मुंबई आग्रा महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी जमा झाल्याने या रस्त्यावरून जाताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. रात्री उशिरापर्यंत पावसाचा जोर वाढला आहे होता. A K P news साठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.